मला वाटतं आपण आज पाहत असाल रविवारचा दिवस आहे, अ, फुटबॉलची टुर्नामेंट आमच्या अभिजित यांनी इथे ऑर्गनाईज केलेली आहे. चिखलात फुटबॉल खेळणं ह्याची वेगळीच मजा आहे आणि हे तुम्ही फुटबॉल प्लेयर्सना विचारा. म्हणून अ, जो चिखल झालेला आहे, राजकीय रंग सगळ्या देण्याची गरज नाही, पण चिखल झालेला त्याच्यात खेळायला मजा येणार आहे.
अ, चिखल एकूण एकूण जर बघितलं तर अ, सध्या मुंबईमध्ये वरळी सध्या हॉट सीट अ, दिसून येते आहे आणि याच सीटला अनुष अनुसरून इतर राजकीय पक्ष देखील सध्या प्रत्येकाचं लक्ष या सीटकडे बघायला मिळतं.
आपल्याला आठवत असेल जेव्हा मी निवडणूक लढत होतो, मी सांगितलं तर सगळेच ही सीट कशी आहे बघायला येतील. वरळी ए प्लस होत असताना सगळीकडून लोक येतात, सगळ्यांचं स्वागत करतो. काही काही मोठ्या लोकांनी इथे रोड शो पण करावं हे पण अ, मी सगळ्यांना विनंती करत आहे.
रोड शो फळतो का?
मैदानात
तुम्हाला वाटतं रोड शो फळतो?
नक्कीच आम्हाला त्यांनी जर केलं तर आम्हाला चांगलं होतं,
तुम्हाला
मैदानात मोठ्या प्रमाणात चिखल आहे. जांभोरी मैदान वारंवार डांबले.
तरी कमळ इथे येऊ देणार नाही.
आदित्य, नीट और पीजी इस बार वो भी पोस्टपोन हो गई, कैंसिल हो गई है. महाराष्ट्र कनेक्शन सामने आया, दो टीचर्स को बुलाया गया बयान के लिए. क्या कहेंगे इस पूरे मामले पर?
इसी बात पे मैं बयान देना चाहता हूं और बात करना चाहता हूं, क्योंकि राजनीति महाराष्ट्र की दिन ब दिन खराब होती जा रही है. आपने देखा होगा पिछले दो साल में महाराष्ट्र की तो लूट चल रही है और आज देश में भी जो हालत है, अगर आप देखें तो जो नीट की परीक्षा हो, दो तीन दिन पहले नेट की परीक्षा हो, हमने जो इशू लिया है सी ई टी का, ये सारे विषयों पे चर्चा होनी जरूरी है. आज जो चर्चा चल रही है भाजपा के तौर पे, तो उन्होंने सिर्फ इसी बात पे बयान दे रहे हैं कि कौन किस धर्म का है, कौन किस जाति का है, समाज में क्या चल रहा है, लेकिन जो आज युवा फेस कर रहे हैं उस पर कोई बात करने के लिए तैयार नहीं है. मुझे लगता है परीक्षा पे चर्चा बिल्कुल होनी चाहिए. चलो चर्चा करते हैं इस पर.
आप लोग आप लोग स्ट्रॉन्ग विपक्ष हैं, क्या इस पर स्टैंड लेंगे?
सर, कल से अधिवेशन शुरू हो रहा है, क्या आपकी पार्टी की तरफ से या इंडिया गठबंधन की तरफ से संसद के अधिवेशन में इसको मजबूती के साथ उठाया जाएगा?
बिल्कुल लिया जाएगा, बिल्कुल लिया जाएगा, क्योंकि ये देश के भविष्य के बारे में है. भाजपा भूतकाल के बारे में बात करती रहती है, हम भविष्य के बारे में बात करते हैं.
काल सीईटीच्या मार्फत पत्रकार परिषद देखील घेण्यात आली. ते म्हणतात की आम्ही योग्य ते कारवाई करत आहोत, परंतु कुठेही असं झालेलं नाही. उगीच राजकीय रंग देण्याचा प्रयत्न.
आम्ही पालकांची
मला वाटतं आपण पाहिलं असेल काल तीन डायरेक्टर होते सीईटीचं उत्तर द्यायला, त्याच्यातून दोन डायरेक्टर तर ज्या परीक्षेशी संबंध नाहीत असे होते, एक तर भाजपचे प्रवक्ते पण आहेत. पण हे सगळं होत असताना जे आम्ही प्रश्न विचारलेले किंवा विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेले त्याचं एक तरी उत्तर तुम्हाला मिळालंय का? निर्लज्जपणे सांगितलं गेलं की मागच्या वर्षी चाळीस चुका झाल्या होत्या, यावर्षी चोपन्न चुका झाल्या होत्या. ते जे चुका करणारे लोक आहेत त्यांना सस्पेंड केलं गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे, हा तुम्ही मला सांगा. तुम्ही विचार करा, तुम्ही जर विद्यार्थी असतात आणि तुम्ही जर ह्या परीक्षेला बसला असतात, चोपन्न चुका होतात, चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन रेस करतायत, साडे चौदा लाख सीईटी सेललाच पैसे कमवायला मिळालेले आहेत. मग हे पैसे रिफंड होणार आहेत की नाही? आन्सर शीट आता काल त्यांनी सांगितले तीन दिवस बघायला देतील, मग तुम्ही हातात का नाही देतात आन्सर शीट? एमसीक्यूच आहेत ना, कुठे ह्याच्यात कुठे मोठं नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे की आन्सर शीट परत दिलं तर काहीतरी देशाला नुकसान होणार आहे? मुख्य गोष्ट हीच आहे, पारदर्शकता आणा. बाकी कोणी काही विचारत नाही. आणि काल राज्यपाल महोदय पण सहमत होते आमच्या विषयाशी. आम्ही दोनच गोष्टी सांगतोय, पर्सेंटाईल जसं दिलं तसं मार्क सांगा आणि आन्सर शीट द्या.
इंजिनिअरिंगचे काही प्रवेश प्रवेश सुरू होत आहेत आणि अशा पद्धतीत
एनटीए के जो डायरेक्टर हैं उनको अभी बदल दिया गया है, सस्पेंड कर दिया गया है, नए जो है लाए गए हैं डी जी, और जो एक कमेटी बनाई गई है, एक्स जो इलेक्शन चीफ थे उनको किस तरीके से देखते हैं सरकार की तरफ से जो कदम?
डायरेक्टर बदलने से कोई होने वाला नहीं, कुछ होने वाला नहीं है, मंत्री बदलने चाहिए. पहले मंत्री महोदय ने कहा था कुछ गड़बड़ है ही नहीं, फिर कहा था कुछ गड़बड़ हो सकती है, और कल चौबीस घंटों जब थे चौबीस घंटे जब थे एग्जाम के लिए, तब परीक्षा ही पोस्टपोन कर दी है. लाखों विद्यार्थी जो है देश भर में अलग अलग जगह जाते हैं ये परीक्षा देने के लिए, जो एग्जाम के केंद्र होते हैं वहां जाते हैं. उसका पैसा कौन देगा? जो नुकसान हुआ है उसकी भरपाई कौन करेगा? और जो ये गड़बड़ी चल रही है, कहते हैं one nation one poll, one exam नहीं कर पाते, तो कौन से वन नेशन वन पोल के बारे में बात कर रहे हैं? हमें तो ऐसे लगने लगा है कि ये एग्जाम भी है शायद चुनाव आयोग ही करने जा रहा है.
कोस्टल रोड संदर्भात तुम्ही पत्र लिहिलं होतं.
आदित्यजी, अठरा हजार कोटी रुपये खर्च करून कोस्टल रोड बांधण्यात आला, त्याचे लिंक रोड अटल सेतू बांधण्यात आला, मात्र आपण पाहिलं तर त्याचे जे रॅम्प रोड आहेत त्यांना अशा प्रकारे तडे गेल्याची घटना समोर आली आहे.
अटल सेतू.
कसं पाहता?
मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे उत्तर दिलं ते कोण गणात्र आहेत की कोण आहेत मला माहित नाही, ते सांगतात की प्रोजेक्ट हेड आहेत. ज्या बॉडी लँग्वेजने उत्तर दिलं, जेवढा ॲरोगन्स होता, अशा व्यक्तीला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे. जगात कुठेही सस्पेंड झालं असतं, पण आपल्याकडे अभिमानाने सांगतात नाही नाही हे खचलं आहे, ते काय पावसाळ्यात खचतं वगैरे, ही काही उत्तरं नाही आहेत. आता जे ऍक्टर ह्याच्यावर व्हिडिओ बनवत होते कुठे आहेत ते?
कोस्टल रोड संदर्भात तुम्ही पत्र लिहिलं होतं की सोळा तारखेला रात्री व्हीआयपींसाठी हा कोस्टल रोड उघडा केला जातोय
हो.
कोण आहे ते?
असं.